भरपूर लोकांची डिमांड होती, सर स्वस्त गाडी पाहिजे, स्वस्त गाडी पाहिजे. आज मी आलेलो आहे तुमच्या आवडत्या डीलर पाशी, करण मोटर पाशी आलेलो आहे. करण सर, कसे तुम्ही?
बरे, तुम्ही कशी?
सर, भरपूर लोकांची डिमांड होती, सर स्वस्त मध्ये गाडी पाहिजे आणि बजेट प्राइस मध्ये गाडी पाहिजे. सर, आहेत का आपल्याकडे अवेलेबल?
अवेलेबल आहे, भरपूर गाड्या आहे. आज i20 2012ची डिझेल गाडी आहे. तर ही गाडी आपण देणार आहे फक्त 2,20,000 रुपये मध्ये. 2011ची इटिओस आहे, पेट्रोल इंजिन मध्ये गाडी आहे. तर गाडी ही आपण देणार आहे फक्त 1,30,000 रुपये मध्ये. गाडी फर्स्ट ओनर मध्ये आहे.
1,30,000.
फक्त 1,30,000.
स्विफ्ट डिझायर.
2010ची स्विफ्ट डिझायर आहे, फर्स्ट ओनर मध्ये गाडी आहे. 2030 पर्यंत गाडीचे पेपर क्लिअर आहे, पेट्रोल इंजिन मध्ये गाडी आहे. तर ही गाडी आपण देणार फक्त 1,60,000 रुपये मध्ये.
देणार एकदम लो बजेट मध्ये गाडी.
2004चे सँट्रो आहे, पेट्रोल प्लस सीएनजी गाडी आहे. 2029 पर्यंत गाडीचे पेपर क्लिअर आहे. तर ही गाडी आपण देणार आहे फक्त 65,000 रुपये मध्ये.
फक्त 65.
फक्त 65,000.
लो बजेट मध्ये अजून एकदा गाडी आलेली आहे, फेबिया गाडी आलेली आहे मित्रांनो.
2010ची स्कॉडा फेबिया आहे, पेट्रोल प्लस सीएनजी गाडी आहे. तर ही गाडी आपण देणार आहे फक्त 70,000 रुपये मध्ये. मारुती सुझुकीचे ए स्टार आहे, 2010ची आहे, पेट्रोल इंजिन मध्ये गाडी आहे. तर ही पण गाडी आपण देणार आहे फक्त 60,000 रुपये मध्ये.
60,000?
हा, फक्त 60,000.
अरे बापरे मित्रांनो, पूर्ण पुण्यामध्ये एवढं बजेटमध्ये तुम्हाला गाडी कुठे मिळणार नाही मित्रांनो. टू व्हीलरच्या रेटमध्ये तुम्हाला एकदम फोर व्हीलर गाडी मिळणार, ते पण झकास कंडिशन मध्ये. केटन पाहिजे, केटन पाहिजे. सर, काय डिटेल आहे?
2011ची आल्टो K10 आहे, पेट्रोल प्लस सीएनजी आहे गाडी. तर ही पण गाडी आपण देणार आहे फक्त 1,10,000 रुपये मध्ये.
1,10,000.
फक्त 1,10,000.
मित्रांनो, टू व्हीलरच्या रेटमध्ये गाडी देणार आहे. आत्ताच कॉल करा आणि घेऊन जावा.
2009चे टाटा विस्टा आहे, डिझेल इंजिन मध्ये गाडी आहे. तर गाडीला 20-22चा मायलेज भेटून जाईल तुम्हाला. गाडीचे पेपर 2029 पर्यंत क्लिअर आहे. तर ही पण गाडी आपण देणार आहे फक्त 1,10,000 रुपये मध्ये. 2010ची फोर्ड फिगो आहे, 2030 पर्यंत गाडीचे पेपर क्लिअर आहे. गाडी प्युअर पेट्रोल इंजिन मध्ये आहे. तर ही पण गाडी आपण देणार फक्त 1,40,000 रुपये मध्ये. 2014ची पोलो आहे, डिझेल इंजिन मध्ये गाडी आहे. गाडीची कंडिशन एकदम चांगली आहे. तर ही पण गाडी आपण देणार फक्त 2,20,000 रुपये मध्ये. 2008ची मर्सिडीज आहे, ई क्लास, डिझेल इंजिन मध्ये गाडी आहे. गाडीला 15 ते 16चा मायलेज भेटून जाईल. V6 engine आहे गाडीचं. तर ही पण गाडी आपण देणार आहे फक्त 3,50,000 रुपये मध्ये.
बजेट प्राइस मध्ये, ते पण MH 12 Pune passing मध्ये.
2009ची i10 आहे, 2029 पर्यंत गाडीचे पेपर क्लिअर आहे. गाडी प्युअर पेट्रोल आहे, सिंगल ओनर मध्ये गाडी आहे. तर ही पण गाडी आपण देणार फक्त 1,45,000 रुपये मध्ये.
1,45,000.
फक्त 1,45,000.
दोन ते तीन अल्टो आलेले आहे. सर, काय डिटेल आहे?
2012ची आल्टो 800 आहे, कंपनी फिटेड गाडीला सीएनजी आहे. तर ही पण गाडी आपण देणार आहे फक्त 1,30,000 रुपये मध्ये. अल्टो K10 आहे, 2012ची, सिंगल ओनर गाडी आहे, पेट्रोल प्लस सीएनजी आहे. तर ही पण गाडी आपण देणार आहे फक्त 1,30,000 रुपये मध्ये. 2009ची SX4 आहे, 2029 पर्यंत गाडीचे पेपर क्लिअर आहे, पेट्रोल प्लस सीएनजी गाडी. तर ही पण गाडी आपण देणार फक्त 1,20,000 रुपये मध्ये. 2012ची आल्टो आहे, पेट्रोल प्लस सीएनजी आहे गाडी. तर ही पण गाडी आपण देणार फक्त 1,55,000 रुपये मध्ये.
1,55,000.
1,55,000.
आयपी नंबर मध्ये.
2007ची SX4 आहे. 2027 पर्यंत गाडीचे पेपर क्लिअर आहे. पेट्रोल प्लस सीएनजी मध्ये आहे गाडी. तर ही पण गाडी आपण देणार फक्त 1,10,000 रुपये मध्ये. 2010ची रिट्स आहे. 2030 पर्यंत गाडीचे पेपर क्लिअर आहे. प्युअर पेट्रोल मध्ये गाडी आहे. तर ही पण गाडी आपण देणार फक्त 1,80,000 रुपये मध्ये. 2010ची टाटा मांझा आहे. फक्त 42,000 चाललेली गाडी आहे. पेट्रोल इंजिन मध्ये गाडी आहे. तर ही गाडीची पासिंग 2031 पर्यंत आहे. तर ही पण गाडी आपण देणार फक्त 1 लाख रुपये मध्ये. 2011ची रिट्स आहे. 2031 पर्यंत गाडीचे पेपर क्लिअर आहे. गाडी पेट्रोल प्लस सीएनजी. तर ही पण गाडी आपण देणार फक्त 1,40,000 रुपये मध्ये. ही गाडी सिंगल ओनर मध्ये आहे. 2015ची शॉर्लेट सेल, पेट्रोल इंजिन मध्ये गाडी आहे. तर ही पण गाडी आपण देणार फक्त 1,30,000 रुपये मध्ये. 2013ची सेल आहे. पेट्रोल इंजिन मध्ये गाडी आहे. तर ही पण गाडी आपण देणार आहे फक्त 99,000 रुपये मध्ये.
फक्त 99,000.
फक्त 99,000.
मित्रांनो, भरघोस डिस्काउंट संग तुम्हाला गाडी मिळणार. मित्रांनो, टू व्हीलरच्या रेटमध्ये तुम्हाला फोर व्हीलर कार मिळणार फक्त करण मोटरच्या इथे. ज्यांना कोणाला बजेट प्राइस मध्ये गाडी पाहिजे असेल, लगेच लगेच तुम्ही कॉल करा. गाडीचे फोटो, कॉन्टॅक्ट डिटेल्स, संपूर्ण माहिती मिळणार आहे.